माझाच भाऊ माझ्या नवऱ्याचा वैरी बनला होता. सख्खा भाऊ पक्का वैरी झाला होता. मी लव्ह मॅरेज केलं होतं. माझ्या स्वतःच्या मनाचं लग्न. खूप आनंदी आणि सुखात होते. मला वाटलंच नव्हतं की मी एका महिन्याच्या आत विधवा होईल. माझ्या नवऱ्यासोबत जे केले ते पाहून कोणीही म्हणेल अशा भावाला फाशीवरती द्या. माझ्या नवऱ्यासोबत जे केले ते पाहून माझ्या तोंडातून जे नाही ते शब्द येऊ लागले होते. पण माझ्या भावाने आणि बापाने माझ्या नवऱ्यासोबत. मी खेडेगावात राहणारी मिडल क्लासमधली मुलगी. तसं माझ्या बापाचा भावाचा रुबाब खूपच चांगला होता. सगळा गाव माझ्या बापाला आणि भावाला घाबरत होता. मला 3 भाऊ आणि मी लाडाची एकटी अशी आमच्या घरामध्ये आम्ही चौघेजणे बहीण भाऊ होतो. सगळ्यात जास्त लाड माझ्या वडिलांनी माझेच केले होते. माझे तीनही भाऊ माझ्यापेक्षा मोठे होते. माझे आई, माझे वडील आणि माझे 3 भाऊ माझ्यावरती जीवापाड प्रेम करायचे. कधीही कोणी मन दुखवलं नाही. मला जे पाहिजे ती वस्तू मला लगेचच देत होते. मी कोणतीही गोष्ट मागितल्यानंतर माझ्या भावानी आणि माझ्या वडिलांनी ती मला संध्याकाळपर्यंत आणून दिलीच पाहिजे, एवढे माझे लाड चालू होते. माझ्या आईवडिलांची लाडकी होते म्हणून मी सगळ्या गावाचीच लाडकी होते. कारण गावामध्ये आईवडील जर लाड करू लागले तर त्या माणसाला घर येणारी माणसंसुद्धा त्याचे लाड करायचे. माझं नाव रंजना होतं. माझं शिक्षण हे गावातच मराठी मीडियममध्ये झालं होतं. आता मला शिक्षणासाठी मी शहराकडे जाणार होती. मला खूप आनंद झाला होता. माझी आई म्हणाली, बाळा तुला शहरामध्ये जायचं आहे. मला खूप दुःखही होत होतं. माझ्या आईवडिलांना सोडून आता मी रोज शहरामध्ये शिकायला जाणार आहे, पुन्हा घरी येणार आहे, त्याच्याबरोबर मला वेळ घालायला भेटणार नाही, म्हणून मी मनामधून खूप दुःखी झाली होती. आणि दुसऱ्या बाजूने आनंदसुद्धा चालला होता. मी रोज बाजारात जाणार. आम्हाला कधीकधी बाजारसुद्धा माहिती नव्हता होत. आम्हाला बसमध्ये सुद्धा 2-2, 3-3 महिन्यातून एकदा गेलो तर गेलो बाजाराला, नाहीतर नाही. मी 11वीला कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. माझी आई मला बजावून बजावून सांगत होती, हे बघ आताचं जग खूप खराब आहे, त्याच्यामुळे तुझा पाय घसरेल असं वागू नको. मी म्हणाले, म्हणजे काय गं आई? माझी आई म्हणाली, तू एवढी लहान आहेस का? तुला सगळ्या गोष्टी आता मी समजावून सांगू. मला तसं बोलल्यानंतर लगेचच मला समजले. मी आता कॉलेजला गेल्यानंतर सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित चालू होत्या. माझ्या कॉलेजमध्ये एक मुलगा नवीनच आला होता. तो दिसायला खूप सुंदर आणि खूप हुशार होता. त्याच्याकडे पाहिल्यानंतर 2 मिनटं मी बघतच राहिले. माझ्याशी बोललाही नाही. मला असं वाटलं हा आता सगळ्यांशी बोलत आहे, तो माझ्याशीही बोलेल, पण तो माझ्याशी काही बोलला नाही. मला खूप विचित्र वाटलं आणि मी शांत बसून राहिले. दुसऱ्या दिवशी माझ्याजवळ आला आणि तो म्हणाला, त्या दिवशी मला खूप वेळ झाला होता म्हणून मी तुझ्याशी बोललो नाही. तुझं नाव काय आहे? तेव्हा मी म्हटले, माझं नाव रंजना आहे. खूप छान नाव आहे. असं म्हटल्यानंतर मला हसायला आले आणि त्याच्याशी हसून बोलू लागले होते. आता आमचं बोलणं हे रोजच्या रोज होऊ लागलं होतं.
एकत्र डबा खात होतो. सगळ्या काही गोष्टी आता आम्ही रोज शेअर करत होतो. हे मैत्रीचं नातं कधी प्रेमात बदललं तेच आता कळालं नाही. माझ्या आईवडिलांचा शब्दसुद्धा माझ्या लक्षात राहिला नाही. सगळ्या काही मर्यादा आम्ही ओलांडत चाललो होतो. आता आमचं मैत्रीचं नातं हे प्रेमात बदललं. प्रेम झाल्यानंतर आता आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही. तोही कॉलेजला आला नाही तर मला करमत नाही आणि मीही कॉलेजला गेली नाही तर त्याला करमत नव्हतं. असं घट्ट नातं निर्माण झालं होतं. आता कॉलेज कधी आयुष्यात संपूच नाही असं वाटू लागलं होतं. आम्ही रोज एकमेकांना बघत जाऊ, पण एक वर्षानंतर, 2 वर्षानंतर कॉलेज संपणारच. मी पुन्हा आम्हाला वेगळं व्हावं लागणारच. लगेचच अंगाला काटा येऊ लागला होता, कारण मी अलीविना राहू शकणार नाही. कारण माझ्या बापाला आणि माझ्या भावांना माझं हे प्रेम कधीच आवडणार नव्हतं हे मला चांगलं माहिती होतं. कारण माझ्या बापाला आणि माझ्या भावांना त्यांच्या जातीचंच लग्न केलेलं त्यांना आवडलं असतं. मी हा परजातीतला मुलगा निवडला होता. त्यांनाही समजल्यानंतर ते माझ्यासोबत काय करतील ते सुद्धा मला माहिती नव्हतं. म्हणून मी ह्या सगळ्या काही गोष्टी लपवून ठेवल्या होत्या आणि कॉलेजला गेल्यानंतर मी अलीला सगळ्या काही गोष्टी शेअर करू लागली होती. अली म्हणाला, आता आपलं लास्ट इयर संपत आलं आहे, आपण कधी लग्न करणार आहोत? मी त्याला म्हणाले, तू जरा दम धर, कारण माझ्या घरामध्ये तुझ्या जातीचं आणि माझ्या जातीचं अजिबात जमणार नाही. तुझी जात एवढी वेगळी आहे की माझे वडील त्या जातीला कधीच स्वीकारणार नाही आणि माझी जात एवढी वेगळी आहे की तुझे लोकंसुद्धा मला स्वीकारणार नाही. म्हणून आपण विचार करून सगळं काही बघून मी माझ्या वडिलांना विचारते आणि ते काय म्हणतात त्याच्यावरती मी तुला सांगते. तेव्हा अली म्हणाला, तुला एवढी काही घाबरू नको, माझ्या घरच्यांना मी तुझ्याविषयी सगळं काही सांगितलं आहे. ते म्हणाले, तुला मुलगी पसंत असेल तर आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. माझ्या घरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुझ्या घरच्यांचं काय आहे ते स्पष्टपणे मला सांग. तेव्हा मी म्हणाले, माझ्या वडिलांना मुसलमान मुलगा हा नको आहे, कारण तुझ्याबरोबर मला कधीही माझे वडील लग्न करून देणार नाही. तरीही मी त्यांच्या कानावरती घालते आणि ते काय म्हणतात त्याच्यानंतर आपण ठरवूया. तेव्हा अली म्हणाला, ठीक आहे रंजना. रंजनाचा भाऊ आणि रंजनाचे वडील तिच्या नवऱ्याला स्वीकारायला तयार नव्हते. तिने सगळी काही गोष्ट तिच्या घरी सांगितली. तिची आई म्हणाली होती, अगं वेडे, वेडेपणा करू नकोस, त्या मुलाचा जीव जाईल, कारण ही लोकं तुझा एकही शब्द ऐकणार नाही.
ना तुला जगू देणार ना त्याला जगू देणार. मी म्हणाले, असं कसं काय होऊ शकतं? या जगामध्ये प्रत्येकाला जगण्याचा आणि स्वतःच्या मनाने लग्न करण्याचा अधिकार आहे. आता जमाना बदलला आहे.
तेव्हा माझी आई म्हणाली, जमाना जरी बदलला असला तरी ती जी जात आहे त्याला तुझे वडील कधीच स्वीकारणार नाही, तू ऐकत जा ना बाळा.
तेव्हा माझ्या आईचा मी एक सुद्धा शब्द ऐकला नाही. तसंच तिचं न ऐकता लग्न करण्याचा निर्णय घेतला. मी सगळ्या काही गोष्टी अलीला सांगितलं. अली म्हणाला, तू माझ्याशी लग्न करायला तयार आहे ना? तेव्हा रंजना म्हणाली, हो, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण माझे वडील तुला आणि मला नीट जगू देणार नाही, हे पण नीट लक्षात ठेव, कारण पहिलं लग्न करण्याआधी पोलीस कंप्लेंट केली पाहिजे. अली म्हणाला, ठीक आहे, आपण सगळं काही व्यवस्थित करू आणि मी पोलीस कंप्लेंटसुद्धा करून ठेवतो. मी मॅरेजचा फॉर्म भरून ठेवला. मी मॅरेज ब्युरोमध्ये गेलो. मॅरेज ब्युरोमध्ये आम्ही लग्न केलं. सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित झाल्या. मी त्या दिवशी घरी गेलेच नाही. माझ्याकडे माझे भाऊ, माझे वडील मला शोधत होते. माझ्या मोठ्या भावाने मला आणि अलीला सोबत बघितलं तेव्हा त्यांनी न बघितल्यासारखं केलं, कारण मी मुसलमान जातीच्या मुलाबरोबर लग्न केलं होतं. माझ्या भावाला ती जात आवडतच नव्हती. माहीत नाही का त्याला त्या जातीबरोबर काय वाद होता, पण तो म्हणाला, कोणतीही जात चालली असती, पण मला मुसलमान जात अजिबात आवडत नाही आणि तू माझ्या तोंडाला काळिंबा फासला, तुझं तोंड मला कधीच दाखवू नकोस. तुला आणि तुझ्या नवऱ्याला मी जास्त दिवस काही जगू देणार नाही. हा शब्द माझ्या भावाच्या तोंडातून निघत होता. मी त्याला एक शब्दाने सुद्धा प्रत्युत्तर दिलं नाही, कारण तो माझ्यापेक्षा मोठा होता. मी त्याचा मान ठेवला आणि मी त्याचा सगळ्या काही गोष्टी बोलणं ऐकून घेतलं. माझ्या लग्नाला महिनासुद्धा होऊ दिला नाही. त्यांनी माझ्या नवऱ्याला प्लॅनिंग करून बोलावलं आणि त्यांनी सगळ्यांसमोर माझ्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याचं डोकं टेचून टेचून त्याला मारून टाकलं. सगळा गाव बघत होता, पण कोणीही अलीच्या मदतीला आलं नाही. त्यांनी अलीच्या पायाला दोरी बांधली आणि सगळ्या गावामधून त्याला फरफटत फरफटत घेऊन फिरत होते. असा निर्दयी भाऊ कोणालाच भेटू नये. माझा सुखाच्या संसाराला त्यांनी नजर लावली होती आणि माझा संसार त्याने उद्ध्वस्त केला होता. मी माझ्या मोठ्या भावाला कधीही सोडणार नाही. त्यांनी माझ्या नवऱ्यासोबत जे केले त्याचा मी सूड घेतल्याशिवाय राहणार नाही. माझ्या नवऱ्याला महिनासुद्धा होऊ दिला नाही, तर माझ्या नवऱ्याची त्यांनी डोकं टेचून सगळ्या गावामध्ये धिंड काढली आणि त्याला जाग्यावरती मारून टाकलं. पोलिसांनीसुद्धा माझ्या भावाची पोलीस कंप्लेंट घ्यायला पूर्ण नकार दिला होता. आता मी ही दाद कोणाकडे मागू तेच कळलं नाही. माझी कोण मदत करेल हे मला आता समजत नाही. फक्त मी आता देवाच्या भरोशावरती वाट बघत आहे. देवाने अशी संधी द्यावी आणि मलासुद्धा त्याचं डोकं टेचून मारता येईल अशी वेळ आली पाहिजे. मी त्या संधीचा पुरेपूर फायदा घेईल आणि माझ्या भावालासुद्धा सोडणार नाही. माझा संसार उद्ध्वस्त करणाऱ्याला मी कधीच माफ करणार नाही, असे माझ्या मनामधून नको नको ते शब्द येऊ लागले होते. कारण मी लव्ह मॅरेज केलं होतं. मी फक्त लग्न केलं होतं. मी लग्न करून कोणताही गुन्हा केला नव्हता. आता जमान्यामध्ये सगळं काही लव्ह मॅरेजच करतात.
मी केल्याने काही पाप केलं का? आता मी कोणाकडे न्याय मागू? मी कोणाकडे हात पसरू? हे कोणाकडे दाद मागू? कारण माझा भाऊ आणि माझा बाप हे सगळे माझे गुन्हेगार आहेत. माझ्या नवऱ्याला त्यांनी मारून टाकलं आहे. मी पोलिसांकडे दाद मागितली, त्यांनी नकार दिला. मी आता कोर्टामध्ये धाव घेतली आहे. कोर्टाचा काय निकाल देतोय त्याचीच मला अपेक्षा आहे. मी त्यांच्या निकालाची वाट पाहत आहे. माझ्या नवऱ्याला ज्यांनी मारलं आहे त्यांना फाशी झाली पाहिजे अशी मी कोर्टाकडे ग्वाही लावली आहे. माझ्या नवऱ्याला त्यांनी मारलं त्यांचे हात तोडून त्यांना फाशी द्यावी, कारण त्यांच्या हाताने माझ्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये दगड मारले, दगडाने टेचलं होतं. त्यांच्या हात तोडावे आणि त्यांना झाडाला टांगून मारून मारून त्यांचा जीव गेला पाहिजे, अशी त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता काय निर्णय येईल ते माहिती नाही. माझे वडील आणि माझे तिन्ही भाऊ भरपूर बलाढ्य आणि श्रीमंत आहे. माझे आणि माझ्या नवऱ्यांना, आमच्या दोघांनाही न्याय हवा आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशी काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजा. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.